नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ विशेष ज्वारीच्या पिठाची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. अत्यंत सोप्या पद्धतीने झटपट बनवून तयार होणारी आणि सर्वांना आवडेल अशी कुरकुरीत आणि crispy तयार होते. कोणीही ओळखू शकणार नाही की ही ज्वारीच्या पिठाची चकली आहे की भाजणीची चकली आहे. अत्यंत स्वादिष्ट लागते खाण्यासाठी आणि झटपट बनवून तयार होते. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा. एकदम अचूक प्रमाणात मी साहित्यसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ट्राय करा, कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद. चला तर मग चकली करायला सुरुवात करूया. ती सा-, त्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे. भांडं आपल्याला जाड बघूनच घ्यायचं आहे. यामध्ये आपण दोन कप पाणी टाकून घेऊया. हे बघा, कुठलंही एक वाटी किंवा कपाच्या साहाय्याने आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. आता दोन कप पाण्यासाठी आपण एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे इथे. आता हे पाणी उकळायच्या आतच आपल्याला सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद सुद्धा आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता एक चमचा मी येथे लाल तिखट टाकलेला आहे. आपल्याला जर तिखटाचे प्रमाण कमी जास्त आवडत असेल तर कमी जास्त केले तरी सुद्धा चालेल. आता इथे एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा सुद्धा मी टाकून घेणार आहे. यामुळे फार छान स्वाद आणि सुगंध येतो आपल्या चकलीला. आता पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. त्या अगोदरच आपण यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेतलंय पाव चमचा आणि पाच ते सहा जे आपण पोहे खातो त्या चमच्याने तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे पांढरे तीळ सुद्धा मी येथे चार चमचे टाकून घेतलेले आहे. ह्याच्यामुळे सुद्धा फार छान स्वाद येतो चकलीला. आता हे बघा, पाणी छान असं उकळलेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण ज्वारीचं पीठ टाकून घेऊया. ज्या कपाने आपण पाणी घेतलेलं होतं दोन कप, त्याच कपाने आपल्याला इथे दोन कप ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. दोन कपाला थोडंसं कमी आणि शंभर ग्राम आपण येथे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ यासाठी आपण येथे वापरलेलं आहे कारण ज्वारीच्या पिठामध्ये चिकटपणा फार कमी असतो, आपल्या चकल्यांचे तुकडे पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण येथे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाच्या ऐवजी आपण तांदळाचं पीठ घेतलं शंभर ग्रॅम तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि याच्यावर दहा मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया, म्हणजे वाफेवर हे छान असं उकडून निघेल आणि चकल्या आपल्या छान कुरकुरीत व्हायला मदत होईल. आणि गॅस सुद्धा आपण लगेचच बंद करून ठेवला होता. आता दहा मिनिटांनंतर आपण झाकण काढून ह्याला थोडंसं काढून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला हे पीठ छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. असं उलटण्याच्या साहाय्याने थोडं थोडं करून आपण सर्व पीठ यामध्ये काढून घेतलंय. हे बघा, आता हे फार गरम असतं, गरम गरम हाताला चटके बसण्याची शक्यता असते, त्यामुळे येथे मी थोडंसं थंड पाणी सुद्धा ठेवलेलं आहे. थंड पाण्यामध्ये हात बुडवून हे थोडं थोडं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हाताला मी थोडंसं तेल सुद्धा लावून घेतलेलं आहे. तेलामुळे छान असं मऊसूत पीठ आपल्याला मळायला मदत होते. छान असं मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान चकल्या सुद्धा आपल्या होतात. आता याचा असा गोळा बनवायचा आहे, डो बनवायचा आहे बघा. आणि थोडं थोडं करून ह्याचे आपल्याला वेगळे वेगळे दोन ते तीन असे उंडे करून ठेवायचे आहे, म्हणजे आपल्याला पटकन मशीनमध्ये घालायला मदत होईल. आणि छान असं मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे चकलीचे आपल्या तुकडे पडणार नाही. हे बघा, फार झटपट बनवून तयार होते ही चकली आणि खायलाही अत्यंत स्वादिष्ट लागते. जेव्हा आपल्याला अर्जंट काहीतरी तळ तळलेला पदार्थ खायची इच्छा असेल तेव्हा हे तुम्ही झटपट पंधरा ते वीस मिनिटात घरच्या घरी ही चकली बनवून तयार करू शकतात, बाजारातून विकत आणण्यापेक्षा. हे बघा, आता हा जो चकलीचा आपण मशीन घेतलेला आहे त्याला छान असं सर्व बाजूने आतून आपण तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पीठ याला चिकटणार नाही. आणि छान असं दाबून दाबून भरायचं आहे, त्यामध्ये हवेचे प्रमाण अजिबात राहिले नाही पाहिजे, नाहीतर चकलीचे तुकडे पडण्याची शक्यता असते. हे बघा, आता ह्याचं सुरुवातीचं टोक व्यवस्थित छान असं गोल करून घ्यायचं आहे, म्हणजे चकलीचा आकार सुद्धा छान असा गोल येतो. आपल्याला आवडीनुसार चकलीचा आकार आपण छोटा किंवा मोठा केला तरी सुद्धा चालू शकेल, परंतु मी येथे छान मोठ्या मोठ्या आकाराच्या चकल्या करून घेतलेल्या आहे. फारही नाही केल्या, पाच सहा पाच सहा चकल्या करून आपण येथे तळून घेणार आहोत, कारण ज्वारीचं पीठ असल्यामुळे हे चकल्यांना नंतर सुकल्यानंतर तुकडे पडण्याची शक्यता असते. आता तेल एकदम कडकडीत गरम करून दोन दोन तीन तीन चकल्या यामध्ये तळण्यासाठी टाकून घ्यायच्या आहे. आणि तेल गॅस आपल्याला एकदम मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे, फुल ठेवायचा आहे, अजिबात कमी किंवा मध्यम करायचा नाहीये, नाहीतर आपल्या चकल्या या लूज पडण्याची शक्यता असते. हे बघा, अलटून पलटून घेतल्या, आपल्या कुरकुरीत चमचमीत चकल्या बनून तयार झालेल्या आहे. नक्की ट्राय करा ही झटपट रेसिपी. हे बघा किती छान कुरकुरीत असे याचे तुकडे पडत आहेत. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.